या ठिकाणी चौऱ्याऐंशी गावाची मालकीण असलेली झोलाई माता आदिमाया आदिशक्ती, तिचा हा होळीचा सोहळा मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होताना पाहतोय. आणि या वर्षी जो मान आहे तो माटवण मोरेवाडी ग्राम ग्रामसेवा मंडळ ग्रामीण व मुंबई या विभागाच्या वतीने या ठिकाणी सर्व ग्रामस्थांचं भक्तगणांचं या ठिकाणी मनोरंजन व्हावं या उत्कट भावनेने या ठिकाणी भजनी भारुडाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. या मंडळाचे सन्मान्य अध्यक्ष ग्रामीण विभाग संतोषजी मोरे, मुंबई विभागाचे सन्मान्य गणेशजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर शाहीर निलेशजी पवार, त्याचबरोबर सुनील बुवा जाधव आदी सर्व या ठिकाणी या मोरेवाडीचे सर्व कार्यकर्ते मंडळींचे मी मनापासून आभार आभार मानतो, महिला मंडळांचे आभार मानतो. या ठिकाणी भारुडाचा हा कार्यक्रम आहे. अगदी नॉनस्टॉप या ठिकाणी आपण कार्यक्रम सुरू करणार आहोत. लागलीच भजन या ठिकाणी फक्त मोजून दहा मिनिटाचं असेल, त्यानंतर गण होईल, गणानंतर छत्रपतींचं दर्शन होईल. कारण या ठिकाणी छत्रपतींचं या ठिकाणी दिव्य भव्य दिव्य असं सीन या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे आणि आपला राजा आहे आणि म्हणून त्याच्या जीवनावरती अख्ख्या पाच मिनिटामध्ये जन्मापासून ते अफजल खान वधापर्यंत फक्त पाच मिनिटामध्ये चित्र तुमच्या समोर या ठिकाणी गीतातून आपण चित्राच्या माध्यमातून उभं करणार आहोत. त्यानंतर गवळण होईल. गवळणनंतर या ठिकाणी ज्यांना धर्मासाठी बलिदान दिलं त्या शंभूराजांचं या ठिकाणी अगदी तीन मिनिटामध्ये त्याचंही दर्शन गीतातून मिळेल. त्यानंतर फारसं होईल आणि फारशाच्या नंतर या ठिकाणी आपल्या झोलाई मातेचं दर्शन, तिचं गाणं या ठिकाणी रंगमंचावरती होईल आणि त्यानंतर एक तासाचं वगनाट्य होईल. असा हा कार्यक्रमाचा प्रवास आहे. तुमचं प्रेमळ सहकार्य या ठिकाणी शेवटपर्यंत लाभू दे आणि झोलाई माऊलीने या ठिकाणी आमच्याकडून तुमची सेवा चांगल्या रीतीने करून घ्यावं. आणि का या ठिकाणी आजपासून या ठिकाणी देव भवानीला लागलेले आहे, त्यांनी रंग भरावा अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आमच्या गावची ग्रामदैवता भैरी जोगेश्वरी केदारनाथ माता झोलाई, मग आमच्या गावाला या ठिकाणी झोलाई माता आणि केदारनाथाची भेट आमचा मोठा सोहळा असतो, म्हणजे आमची मोठी तयारी असते, मोठी जय्यत तयारी. आणि झोलाई मातेवरती केदारनाथावरती नितांत श्रद्धा असलेले माझं दैवत आहे आणि म्हणून.